पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात झाली धाडसी चोरी. तीन दुकानांमधून जवळपास सदुसष्ट ते अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल केला लंपास. काल दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्यरात्री दोन ते तीन वाजताच्या सुमारास पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या नवीन पंचायत समिती कार्यालय याच्या समोरील किरण बॅटरीज, साहिल बॅटरीज आणि लुकमान बॅटरीज या तीन दुकानांमध्ये चोरट्यांमार्फत धाडसी चोरी करण्यात आलेली आहे. आता मी धाडसी हा शब्द का वापरला याचंही एक्सप्लेनेशन करतो. महत्वाची बाब म्हणजे ज्यावेळी ही धाडसी चोरी करण्यात आली त्यावेळी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असल्याची, लोक ये जा करत असल्याची आपल्याला सीसीटीव्ही फुटेज मधून स्पष्टपणे दिसत आहे. आणि त्याहूनही धक्कादायक बाब म्हणजे अशी, ज्यावेळी चोरटे दुकानाचे शटर फोडत होते आणि बॅटऱ्या लंपास करत होते त्याचवेळी त्या रस्त्यासमोरून, त्या दुकानांसमोरून ज्या ठिकाणी हा चोरीचा प्रकार घडत होता, पोलिसांची पेट्रोलिंग करणारी गाडी त्याच ठिकाणाहून गेली आणि त्याची सीसीटीव्ही फुटेज हे आपल्याकडे आलेली आहे. नक्कीच पोलिसांसमोर सुद्धा एक मोठे आव्हान उभे ठाकलेले आहे की आपण ज्या मार्गाने पेट्रोलिंग करतो त्या ठिकाणी जर दुकान उघडे दिसत असेल किंवा तशा प्रकारची हालचाल दिसत असेल आणि ती मध्यरात्र असेल किंवा कोणतीही वेळ असेल तर त्या ठिकाणी जर त्यांनी जाऊन विचारले तर यानंतर जे होणाऱ्या घटना आहे ते टळू शकतात. आता महत्वाची बाब म्हणजे ही जे चोरीचा प्रकार घडलेला आहे त्यासाठी चारचाकी वाहन वापरलेले आपल्याला सीसीटीव्हीच्या माध्यमातून दिसत आहे. म्हणजे जवळपास चार ते पाच व्यक्ती या चोरीच्या घटनेमध्ये असू शकतात.